जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी विद्यार्थ्यांना दिले यशस्वीतेचे मार्गदर्शन. लहान ध्येय नको, स्वप्न मोठे करा. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ. जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ आणि जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी इयत्ता अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना संबोधित केले. अंजुमन इशाते तालीम उर्दू ज्युनियर कॉलेज, जालना येथे आयोजित कार्यक्रमात करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी मौल्यवान टिप्स देण्यात आल्या. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी पांचाळ यांनी उच्च ध्येय निश्चित करण्याचे महत्त्व सांगितले. छोटे उद्दिष्ट हा गुन्हा आहे, पांचाळ म्हणाले. विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यासाठी मोठ्या महत्वाकांक्षा आणि स्पष्ट ध्येय ठेवण्याचे आवाहन केले. बदनापूर तालुक्यातील शेलगाव या छोट्याशा गावातील I A S अधिकारी अन्सार शेख यांची प्रेरणादायी कथा त्यांनी सांगितली, ज्याने पहिल्याच प्रयत्नात आपले स्वप्न पूर्ण केले. पांचाळ यांनी अधोरेखित केले की अधिकाऱ्यांचा प्रवास अकराव्या वर्गात सुरू झाला, जेव्हा त्याने पहिल्यांदा त्याच्या यशाचे स्वप्न पाहिले. शिक्षण हे जीवन बदलणारे साधन आहे. ते म्हणाले की शिक्षण एखाद्याच्या जीवनातील सामाजिक, कौटुंबिक आणि आर्थिक पैलू कसे बदलते हे अधोरेखित करते. पांचाळ यांनी यशाच्या मार्गातील अपरिहार्य अडथळे मान्य केले, परंतु विद्यार्थ्यांना अविचल राहण्यास प्रोत्साहन केले. अडथळे येतात, परंतु निराश होऊ नका. सातत्य आणि कठोर परिश्रम अडथळ्यांवर मात करतात, असा सल्ला त्यांनी दिला. जर जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल म्हणाले की शैक्षणिक कामगिरीत मुली मुलांपेक्षा बऱ्याचदा पुढे असतात, परंतु मुलांना कमीपणा वाटू नये. त्यांनी कठोर परिश्रम करावे. कठोर परिश्रमाला पर्याय नाही. यशाची खात्री करण्यासाठी त्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडी आणि अभिरुचीनुसार करिअर निवडण्याचा सल्ला दिलाय. बन्सल यांनी भर दिलाय की प्रशासकीय सेवा परीक्षा उत्तीर्ण करणे हे एक आव्हानात्मक कार्य आहे, ज्यासाठी योग्य नियोजन, ध्येय निश्चित करणे आणि समर्पित प्रयत्नांची आवश्यकता आहे. तत्पूर्वी महाविद्यालयाचे अध्यक्ष मोहम्मद जुल्फेकारुद्दीन यांनी प्रास्ताविक प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे संचालन अहमद नूर सर यांनी केले, तर आभार प्राचार्य शेख नबील यांनी मानले. यावेळी शेख रौफ, अब्दुल करीम, मोहम्मद फराज, सामाजिक कार्यकर्ते रमेश देहेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. मोहम्मद यासीन, मोहम्मद मुसा, शेख सिकंदर, शेख जावेद, सय्यद नूर, इसहाक बागबान, अनीस शेख इत्यादींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.